मंत्री महोदय अध्यक्ष महोदय प्रश्न वेगळा आहे आणि त्याच्याबद्दलची सन्माननीय सदस्य संजय राऊतनी वेगळी माहिती त्या ठिकाणी विचारलेली आहे तुम्ही जर प्रश्न वाचला तर त्याच्यामध्ये उत्तर मी पहिल्या प्रश्नाला दुसऱ्या प्रश्नाला तिसऱ्या प्रश्नाला होय खरे आहे खरे आहे खरे आहे दिलेला आहे प्रश्न असा ह्याच्यामध्ये निर्माण झालेला आहे चौथा की शासन मान्यता व अनुदान प्राप्त ज्या शैक्षणिक संस्था आहेत ज्यांना शंभर टक्के अनुदान दिलं जातं त्यांना अनुदानित संस्था असे संबोधले जाते असा निकाल उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका क्रमांक त्र्याऐंशी सत्त्याऐंशी अपॉन दोन हजार तेराच्या अनुषंगाने तीस चार एकोणीस रोजी दोन हजार एकोणीसला दिलेला आहे आणि त्या संदर्भात आता संघटना सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे कारण तो निकाल त्यांच्या विरोधामध्ये गेलेलं आहे त्याच्यामुळं आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी आव्हान दिलेलं आहे ते प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यावर हो, एकतर निकाल हायकोर्टाचा लागलेला आहे तो सरकारच्या बाजूने लागलेला आहे दुसरा आता त्यांनी अपील केलेला आहे अपील करण्याचा अधिकार त्यांना साहजिकच आहे त्याच्यावर त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलेलं आहे सुप्रीम कोर्टाचं जे प्रकरण ते न्यायप्रविष्ट आहे त्याचा निकाल जो लागेल त्या पद्धतीनं त्यांना पण ऐकावं लागेल आणि सरकारला पण ऐकावं लागेल सन्मान्य होणार नाही अध्यक्ष महोदय हा विषय शंभर टक्के अनुदानितचा एक वेगळा प्रश्न असू शकतो तुमचा त्यामध्ये परंतु हा प्रश्न अत्यंत स्पष्टपणे आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी जाहिरात निघालेल्या त्यानंतर शासना सेवेत रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्या जुन्या निवृत्ती वेतनाचा पर्याय देण्याच्या संदर्भातल्या त्याला होय असं उत्तर आपण दिलंय होय दिलं याचा अर्थ तुम्ही निर्णय घेतलेला आहे अंमलबजावणी कधीपासून करणार निवृत्ती वेतन कधीपासून देणार हा स्पष्टपणे त्यामध्ये प्रश्न आहे महोदय रिटायर झाल्यानंतर ते सुरू होणार ते, ते बॅच रिटायर होती दोन हजार तीस ला हे आता बाबा बाळासाहेब तुम्ही तर इतके सिनियर आहेत तुम्हाला सांगू परंतु त्याच्या संदर्भात जे काही झालेलं आहे तो निर्णय झालेलाच आहे त्याची अंमलबजावणी आम्ही केलेली आहे आता त्याच्या पुढचे जे होते त्याच्याबद्दल नागपूरच्या अधिवेशनामध्ये सन्मान्य सदस्य बाळासाहेब थोरात त्याच्याबद्दलची चर्चा झाली आणि त्याच्यात बाबा इथून पुढं जे काही पेन्शन देता येत नाही तर त्याच्याऐवजी दहा टक्के कर्मचाऱ्यांनी भरायचे चौदा टक्के राज्य सरकारने भरायचे अशी ती रक्कम वाढत जाणार आहे आणि त्याला कर्मचारी संघटनांनी पण मान्यता दिली त्यांच्या लिडर लोकांनी पण मान्यता दिली नागपूरलाच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अशी ती बैठक झालेली आहे ह्यामध्ये प्रश्न राहिलेला आहे तो जिल्हा परिषदेचा राहिलेला आहे जिल्हा परिषदेचा प्रस्ताव ग्रामविकास खात्याकडनं फायनान्सकडे आलेला होता त्याच्यातल्या थोड्याशा काही त्रुटी राहिलेल्या आहेत जिल्हा परिषदेचा पण कर्मचारी हा सरकारचाच संबंधित आहे आणि तो निर्णय आम्ही तो त्याचा प्रस्ताव आल्यानंतर आम्हाला फक्त एवढीच माहिती पाहिजे की ती संख्या किती आहे त्याच्याबद्दलचं वर्णन किती होणार आहे काय होणार आहे त्याची माहिती मागितलेली आहे पाचव्या महिन्यात का स फाईल आलेली होती मी सगळं त्याचं ब्रीफिंग घेतलेलं आहे आणि मला सभागृहाला या उत्तराच्या निमित्तानं सांगायचं की तो प्रस्ताव आल्यानंतर त्यामध्ये देखील सहानुभूतीपूर्वक त्यांना निर्णय देण्याच्या बद्दलचा कार्यवाही सरकारकडनं केली सर। महोदय खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय नाही ना अध्यक्ष महोदय त्यांनी उत्तर दिलं आम्हाला विचारू द्या थोडाच आहे आपण असं म्हटलं की शिक्षकांच्या संघटना किंवा कर्मचाऱ्यांच्या संघटना यांनी सुद्धा मान्य आहे नवा प्रस्ताव हो तुमचा कि काही रक्कम त्यांनी कपात करून भरायची काही शासन त्याला प्रॉव्हिडंट फंड सारखं साधारणतः त्याचं स्वरूप आपलं दिसतंय अध्यक्ष महोदय हे असताना आजही सर्व संघटनांचा आग्रह आहे की जुन्या पद्धतीचं निवृत्ती वेतन द्यावं म्हणून भेटतायत ते आग्रह धरतायत अध्यक्ष महोदय याचा अर्थ सर्वांनी संमतीनं झालं असं चित्र दिसत नाही या बाबतीत आपण काय खुलासा करणार अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये पातळीवर हा निर्णय झालेला होता त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये हे पण आमच्याबरोबर होते त्यांनी पण त्याला मान्यता दिली होती सिनियर मंत्री होते बाळासाहेब थोरात साहेब कारण हा निर्णय झाला त्यावेळेस ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय विलासराव देशमुख साहेब होते डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना जे अर्थतज्ञ म्हणून ओळखले जातात ज्यांना जा संदर्भातला गाढा अभ्यास आहे त्यांनी सगळा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हे पुढं असंच चालू जर ठेवलं तर पुढं कधीतरी परिस्थिती अशी निर्माण होईल की त्यावेळेसच्या राज्यकर्त्यांना फक्त पगार आणि पेन्शन एवढंच द्यावं लागेल बाकी काही देता येणार नाही म्हणून सगळ्या राज्यांनी तशा प्रकारचा निर्णय घेतला केंद्रांनी पण निर्णय घेतला मधल्या काळामध्ये केंद्र सरकार विचार करतंय आम्ही पण घेतलेल्या निर्णयाच्या बद्दलची केंद्र सरकारनी माहिती मागितलेली आहे मला हेही गोष्ट सभागृहाला सा सांगायची की सरकार या बाबतीत सकारात्मक आहे कारण रिटायर झालेला रा राज्य सरकारचा किंवा निमशासकीयचा जो काही कर्मचारी अधिकारी आहे त्याचं कुटुंब त्याचं पुढचं आयुष्य नीट करता त्याला पेन्शन मिळालं पाहिजे त्याबद्दल दुमत नाही परंतु ते पेन्शन मिळत असताना कसं द्यायचं काय द्यायचं ह्याच्याबद्दलची तीन लोकांची कमिटी सुबोधकुमार बक्षी आणि श्रीवास्तव हे सन्माननीय रिटायर झालेले जे काही अधिकारी आहेत चांगले अधिकारी होते त्यांनी प्रशासनात चांगलं काम केलं याबद्दलची त्यांना फार चांगली माहिती प्लॅनिंगची फायनान्सची आहे अशांची ती कमिटी केलेली होती खूप काही त्यांनी वेगवेगळ्या वेग संघटनांशी चर्चा केली आणि ती चर्चा करून मग तशा पद्धतीचा प्रपोजल पुढं आलेलं आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही त्याला मान्यता दिली कारण मागं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की नागपूरचं अधिवेशन संपायच्या आत त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार घेईल राज्य सरकारने तो निर्णय घेतला आणि तशा पद्धतीनं जाहीर केलेला आहे आता प्रश्न जो राहिलेला आहे तो कोर्टामध्ये जी काही मॅटर गेलेली आहे सन्माननीय बा सदस्य बाळासाहेब थोरात साहेबांना मला सांगायचं आहे तेवढ्या आता कोर्टाने तर हायकोर्टाने मुंबई हायकोर्टाने निर्णय दिलाय आता सुप्रीम कोर्टात गेला आता सुप्रीम कोर्ट जे निर्णय देईल ते त्यांनाही ऐकावं लागेल आणि आम्हालाही ऐकावं लागेल त्याच्याबद्दल आमचं दुमत असण्याचं कारण नाहीच आहे पण नंतर तो दहा टक्के आणि चौदा टक्के महोदय त्याच्या पगाराच्या दहा टक्के आणि आमचे चौदा टक्के आमच्या म्हणजे सरकारचे अशी ती रक्कम वाढत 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 तो रिटायर होईपर्यंत मोठी रक्कम मिळणार आहे त्यांनी पण त्या गोष्टीचा सगळा अभ्यास केला आणि मला सभागृहाच्या एक गोष्ट लक्षात आणून द्यायची मधल्या काळामध्ये देशात काही राज्यांच्या निवडणुका होत्या गाईंनी स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये लिहिलं बा की बाबा आम्ही सरकार आलं की सुरू करणार पेन्शन अध्यक्ष महोदय पेन्शन सुरू होणार आहे दो हो ते दोन हजार तीस पासून सुरू होणार आहे त्याच्यामध्ये आम्ही पण त्यांच्याकडनं माहिती मागवली तुम्ही कसं पेन्शन सुरू करणार काय सुरू करणार अजूनही त्या वेगवेगळ्या वेग राज्य सरकारनी तशा पद्धतीनं माहिती आम्हाला दिलेली नाही त्यांनी सांगून मात्र मोकळे झालेले ती वस्तुस्थिती आहे आणि हे सरकार पण कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या बाजूचं आहे अजिबात महायुतीचं सरकार केंद्र अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही त्या संदर्भामध्ये त्यांना पण योग्य पद्धतीचा न्याय हे सरकार देई देणार अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने मंत्री महोदयाचं पुढे धन्यवाद पण करतो आणि सरकारचं अभिनंदनही करतो अध्यक्ष महोदय आजकाल फेक नरेटिव्ह आणि खोटं बोलण्याचा मोठं प्रेव आलेलं आहे आणि अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये जे रेटून खोटं बोल खटाखट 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 बोल काय फटाफट येत नाही ना काय खटाखट येत हे दोन हजार पाचचं पण प्रकरण असंच आहे निर्णय करणार हे आंदोलनाला पण उभं राहणार हेच त्यांना खोटं बोलायला लावणार हेच खोटं आश्वासन देणार हेच खोटं बोलून मत घेणार हेच हेच म्हणजे विरोधी आणि अध्यक्षामध्ये प्रत्यक्षात काय होत नाही अध्यक्ष मोदी मी सरकारचं अभिनंदन यासाठी केलं त्यांनी किमान चर्चा करून दहा चौदा टक्के दोन विषयातल्या प्रस्तावाचा एक मार्ग काढला तो सर्व दूर त्या ठिकाणी मान्य झाला सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबद्दल मंत्री महोदय बोलले अधिकारी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अध्यक्ष महोदय या विषयातली भीती वाटणं स्वाभाविक भी आहे की आमच्या रिटायरमेंट नंतर आम्हाला एक चांगली रक्कम त्या ठिकाणी मिळावी आणि मंत्री महोदय म्हणाल दहा चौदाची टक्कम मोठी होईल अध्यक्ष महोदय माझा प्रश्न स्पेसिफिक असा आहे की जिल्हा परिषद शाळांच्या विषयामध्ये प्रस्ताव मंत्री महोदय म्हणाले आलाय त्याचा अभ्यास केलाय त्याच्यावर काही क्वेरी काढल्या आहेत मंत्री महोदय उत्तर देऊ शकतात का की कि किती कालमर्यादेमध्ये जिल्हा परिषदेतल्या शाळांचा दोन महिने सहा महिने तीन महिने हा प्रयत्न सरकार करेल म्हणजे त्या ठिकाणच्या आमच्या कर्मचाऱ्यांना शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्याची शाश्वती मिळेल नंबर एक आणि नंबर दोन माझी तर विनंती राहीन की माननीय अजितदादा आपल्याला सुद्धा आणि आपल्या बाजूला गृहमंत्री सुद्धा आहेत या सगळ्या विषयामध्ये काही अशी लोक आणि काही संघटना शिक्षकांना विशेषतः आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्यांची माती भडकवण्याचं आणि खोटं पसरवण्याचं काम करतायत त्याबद्दल सुद्धा चौकशी केली पाहिजे कारण अध्यक्ष महोदय सगळीकडे अनारकी की निर्माण करा खोटं बोला फेक नेरेटिव्ह लावा त्यांची माती भडकवा असं काम करणारी काही मंडळी आहेत तर माननीय दादा आपण किंवा माननीय गृहमंत्री आपण या विषयाची दखल घेणार का हा माझा दुसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य आशिष शेलार साहेबांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्याबद्दल मी उत्तर देतो तीन महिन्याच्या आत सरकार त्याबद्दलचा निर्णय घे